कोणचा आहे हो?
तुझा गोरा आहे बाबा, तू गोरी आहेस, मी काला आहे.
काही पण.
तू चिकनी आहेस, मी चकना आहे.
<laughs> तुम्ही चिकना हो, चिकना.
चकना आहे मी. आपण जाणार आहोत ना
खवा.
बरं ते परत एकदा एक बाईक ट्रिपला जाऊ आपण, आता जरा लॉंग जाऊ.
बघ शिवा दिला घरा येऊन कोणी तुम्हाला? कोणी खट्ट्याऊ ब्लॉग मध्ये होतं घरात जाऊन शिवाय का लागतील का?
तू शिवाना देस मला.
का दिल्या?
तू कोठे बोलतोस साले?
घनश्याम मी शिवा देते का तुम्ही देता म्हणा?
तू ब्लॉग मध्ये जसे वागतं ना तशी नाही तू माझ्याशी. तू शिवा देतस मला, मला माहित सगळ्यांना सांगन मी, पण मी तुझी इज्जत ठेवतो म्हणून सांगत नाही.
पोचे पोचेगिरी पोचेगिरी.
तू मारतस पण मला, तो पण नाही मी अजून कोणाला सांगला.
र देवा, अत्याचार चालू आहे र माझ्या नवऱ्यावर. आणि सकाळ सकाळ काय चाललंय तुमचा?
कलश घातलाय सकाळ सकाळ.
मी नाही काय केलं. आणि आता आहे ना मी साडी लावली, कारण की साडी मला प्रमोशन मध्ये आलती अँटिक वुमन्स वेअर यांच्याकडून. आणि सात वाजलं आणि आम्हाला पूजेला जावायचं आहे, तरी अजून झोपास. हो
तर आताच आहे ना फ्रेश वगैरे झालो आम्ही, फ्रेश होऊन तयारी केल्या आणि चालू पूजेला आम्ही. हा, स्वतः फ्लॅश मारतो.
आणि इकडं मम्मी बसल्या फ्लावर कापायला, इकडं सेजलताई बी आणलाय चाय बनवून. आणि आणि आम्ही आहे ना थांबलो हार घेवाला. आणि हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ काय चाललंय तुमचा?
कलश घातलाय सकाळ सकाळ.
मी नाही काय कलर घातला. आणि मम्मी पण गेल्या दिवसाला, तर आम्हीच घरून. मला लागली भूक, तर मी तर नगेट्स तळलं. काही नाही, नंतर नवीन आणून त्या विसरून गेल्या, आता ते आम्हालाच खावं लागते, नंतर खराब होते. आणि सेजलताई पण आल्या, कुठे गेल्या? हे इकडं बसल्या, यांना उपास, तर नंतर यांना पाठवते मी लसणाला. या त्या खाऊ नाही शकत. काय सेजलताई <laughs> काय घरा येऊन शिवा दिला कोणी? शिवा दिला घरा येऊन कोणी तुम्हाला? कोणी खट्ट्याऊ ब्लॉग मध्ये होतं घरात जाऊन शिवाय का लागतील का?
तू शिवाना देस मला.
का दिल्या?
तू कोठे बोलतोस साले?
घनश्याम मी शिवा देते का तुम्ही देता म्हणा?
तू ब्लॉग मध्ये जसे वागतं ना तशी नाही तू माझ्याशी. तू शिवा देतस मला, मला माहित सगळ्यांना सांगन मी, पण मी तुझी इज्जत ठेवतो म्हणून सांगत नाही.
पोचे पोचेगिरी पोचेगिरी.
तू मारतस पण मला, तो पण नाही मी अजून कोणाला सांगला.
र देवा, अत्याचार चालू आहे र माझ्या नवऱ्यावर.
तू मारस नाही म्हणा,
मारतोय बाशी
अशी नाही जोरा मारतस.
कसा खट्ट्यावर
त्या दिवशी बुतारी घेतलेली बारा
बाबा पुतारी डायरेक्ट, दुसरं काही नाही.
हो
काय आलं, कंटाळा आलाय हो फिरायला जायचे.
चालले मी.
वर्षाचे पहिलेच महिना बायकोच्या सोबत जाताना लोक, मित्रांच्या सोबत नाही.
वर्षाचे पहिले महिन्यात जर बायकोसोबत गेलो ना तर मग आयुष्यभर बायकोसोबत जायला लागेल. मग पहिले महिना मित्रांसोबत जायचं.
वर्ष
आपण जाणार आहोत ना.
खवा.
बरं ते परत एकदा एक बाईक ट्रिपला जाऊ आपण. आता जरा लॉंग जाऊ.
बघू बघू, जाऊ जाऊ.
सस्त्या मस्त बाईक ट्रिप.
ससन मस्त bike trip.
Bike trip.
Bed trip, bed trip, it trip trip.
माझ्या जीभ लबलबतं का आज?
तुम्ही च्युंगम खालाव.
आयशी जीभ लबलब आहे.
कसा? थोबर बघून असं मेंगाटलं
ये लड़की मेरे सामने मेरा दिल ले जाए जाए जाए. एक काम कर, एक काम कर, पाणी तापव तू मला, पाणी तापव जा तू.
माल. Okay, bye bye.
मी अंग धुत आहे, शेजलला नाश्ता घेऊन येत आहे.
आणि
संध्याकाळी जाऊ पूजेला जेवायला.
हो, ओके, जाऊ. काय पराला नाही का? हात बघू तुमचा, असा हात दाखवा. कोणच्यात गोरा आहे बघू, कोणचा आहे हो?
तुझा गोरा आहे बाबा, तू गोरी आहेस, मी काला आहे.
काही पण.
तू चिकनी आहेस, मी चकना आहे.
<laughs> तुम्ही चिकणा हो, चिकणा.
चकना आहे मी.
ए माझ्याच मारून म्हणून मारतो.
लय कंटाळा आलं र.
Same to you.
मी उद्या फिरायला जाईन रे.
आल्यावर आपण लक्षण ठेवा. आणि पप्पा बी आहे ना, आता मला वेळेवर सांगितलं का उसळ बनव, तर मी नाही आहे ना बटाटे ठेवली उकडत आणि एका कढीपत्ता आणि इथं घेते तर मिरची कापून. आणि आता आहे ना मी साडी लावली, कारण की साडी मला प्रमोशनमध्ये आली ती अँटिक वुमन्स वेअर यांच्याकडून. आणि साडीवर असं बेल्ट आहे, साडी आहे आणि हा ब्लाऊज आहे. आता मी आहे ना पहिले फोटोशूट करून घेते, नंतर अपलोड करायचं नाही. एवढा पदरी साडी जाम मोठे, मला रास मोठे होते म्हणजे. आणि मी आहे ना साडी चेंज केली आणि पप्पा पण जेवलं. आणि इकडं मम्मी बसल्या फ्लावर कापायला, इकडं सेजलताई बी आणलाय चाय बनवून. आणि आमची इव्हिनिंग झाली, आम्ही पूजाला जाणार आहोत. मम्मी सगळ्यांना मटरची भाजी आणि तिकडं पप्पा बसलन.
तिकडं पप्पा बसलं, हम्म असं केला मी. कसा गेला सांगा, कसा गेला? असंच केला. मी आहे ना सेजलताईना पाठवलेले कुरकुरे आणायला, ते आल्या घेऊन. आणि मम्मी तर बनवतात भाजी मटर
मटणाची भाजी.
मटणाची भाजी नाही, आज उपवास आहे. आणि मटणाची भाजी कशाची?
आणि भाजी कशाची? आणि ते चांगले बघ.
आणि सात वाजलं आणि आम्हाला पूजेला जावंच आहे, तरी अजून झोपास. ओ ऐ, उठा.
हम्म.
अरे <laughs>
हम्म.
पाणी झाला, उठा. या झोपाचा नाही बोललो ना. बघा आमच्याकडे कशी नाटकं चालू असतात, कुठं जायचं असल्यावर एवढी झोप येते आम्हाला. काय हो ना?
हम्म.
हम्म ना? पेंग्विन यो शुभ हो गई मामू, ए मामू, ए मामू, ए मामू, शुभ हो गई मामू, मामू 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 मामू. नाटकं करतो का काय?
हम्म.
फॅनच घालवते.
झोप आली होती.
हा.
जाऊ परत झोप. तर आताच आहे ना फ्रेश वगैरे झालो आम्ही, फ्रेश होऊन तयारी केल्या आणि चालू पूजेला आम्ही. हा, स्वतः फ्लॅश मारतो हो कशी. <laughs> पूजेला चाललो आम्ही आता तुर्भ्याला आर्याच्या इथं. तर पूजेशी येऊन बघू काय.
आणि आम्ही आहे ना थांबलो हार घेवाला आणि तिकडं गेलो हार आणायला आणि मी आई गाडीत बसलोय. तर येताना आता हार घेऊ आणि या हार घेऊन आलो. नारळ नाही आणला, नारळ राहिलाय तो पुढशी घेऊ ना आम्ही. आणि इकडे जेवण. आणि आम्ही पण आहे ना इकडं आता जेवायला बसलो. तर आजचा व्लॉग आहे ना मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.